नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी. माझं माहेर वाळवंट साजीर, माझी माता ग असे रूपवर, माझी माता ग असे रूपवर. माझं माहेर वाळवंट साजीर, माझी माता असे रूपवर, माझी माता असे रूपवर. जाऊन बसेन मी आईच्या शेजारी, जाऊन बसेन मी आईच्या शेजारी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी. किती सांगू माहेराचं सुख, मी पाहिलं नाही श्रीमुख, मी पाहिलं नाही श्रीमुख. किती सांगू माहेराचं सुख, मी पाहिलं नाही श्रीमुख, मी पाहिलं नाही श्रीमुख. माझा पिता ग उभा विटेवरी, माझा पिता ग उभा विटेवरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी, डोळे भरून पाहिन पंढरी.
बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळे भरून पाहीन पंढरी, डोळे भरून पाहीन पंढरी, डोळे भरून पाहीन पंढरी. चंद्रभागेचे करून स्नान, पापी देह टाकला धुवून. चंद्रभागेचे करून स्नान, पापी देह टाकला धुवून. जन्म मरणाची चुकवीन फेरी, जन्म मरणाची चुकवीन फेरी. डोळे भरून पाहीन पंढरी, डोळे भरून पाहीन पंढरी, डोळे भरून पाहीन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळे भरून पाहीन पंढरी, डोळे भरून पाहीन पंढरी, डोळे भरून पाहीन पंढरी. धन्यवाद.